श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणातील आज पहिला शुक्रवार, त्यासाठी मी प्रसाद बनवणार आहे, शिरा बनवणार आहे प्रसादासाठी मी. तर मी एक वाटी साजूक तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला सेम वाटी आपल्याला रवा घेणार आहोत आपण. एक वाटी रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. त्याचा कलर चेंज होईपर्यंत, तो ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो भाजत राहायचा आहे. अजिबात खाली चिटकून द्यायचा नाही आपल्याला. त्याचा हळूहळू कलर पण खूप चेंज होतोय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना अर्धा वाटी ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. मी काजू घेतला आहे, बदाम घेतले आहेत आणि मी काळे मनुके घेतले आहेत. तुमच्याकडे जर अजून असतील तर तुम्ही ते पण ॲड करू शकता. आपल्याला ड्रायफ्रूट्स ना तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपण एक केळं टाकणार आहोत. केळ्याने ना प्रसादाला खूप एक छान टेस्ट येते आणि खूप छान सुगंध पण छान येतो. आणि आपल्याला केळं ना चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. चांगलं भाजून घेता घेता आपल्याला केळं ना मेल्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता रव्याचा कलर पण किती चेंज झाला आहे. चांगला रवा मस्त तुपामध्ये भाजून झाला आहे. आणि आता आपल्याला ना सेम 2 वाटी आपल्याला दूध ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, खाली चिटकलं नाही पाहिजे. आणि आपल्याला एक हार्डली 5 मिनटं आपल्याला ना थोडं ढाकण ठेवायचं त्याच्यामध्ये. वाफेने शिरा आपला खूप छान होईल. आणि आता आपण ना चेक करूया. आता आपण ह्याच्यामध्ये ना अर्धा वाटी साखर टाकूया आणि आपण साखर मिक्स करून घेऊया प्रॉपर. तुम्ही पाहू शकता कलर पण किती चेंज झाला आहे आणि छान प्रसादाचा सुगंध पण येतोय. आता मी हा प्रसाद केला होता. आज श्रावणातील पहिला शुक्रवार आहे. श्रावणात पूजा केली जाते, जीविताची पूजा केली जाते. आमच्याकडे ना त्याला नरसया असे म्हणतात. मी एक वेलची पावडर पण टाकली आहे त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आता मी हे पूजेसाठी ना मी प्रसादसाठी हा शिरा बनवला आहे. आता मी नरसयाची पूजा करणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते कशी करणार आहे ती. तुळशीची पानं मी आता प्रसादामध्ये टाकले. प्रसाद आपला पूर्ण रेडी झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. आणि आपला प्रसादाचा शिरा हा रेडी झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी पूजा करणार आहे, जीविताची पूजा करणार आहे मी. हे लहान मुलांसाठी खूप चांगली असते, लहान मुलांच्या आयुष्यासाठी खूप चांगली असते. तुम्हाला मी दाखवते, चला.
आता मी ज्योतीची पूजा करायला घेते. ही पूजा आपल्या लहान मुलांसाठी करायची असते. श्रावणातला शुक्रवार मुलांच्या आयुष्यासाठी खूप चांगली असते पूजा ही आणि उपवाससुद्धा धरला जातो त्यांच्यासाठी. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी ही पूजा केली जाते. त्यासाठी मी पूजेसाठी मी घेतलं आहे हळद कुंकू. आधी आपण लावून घेऊया सर्व देवांना. नंतर मी कापसाचे वस्त्र, त्यानंतर मी माझा आणि माझ्या सासूबाईंच्या दोन माळी असतात आमच्या दोघींच्या, त्या आपण हार दोन घालून घेऊया देवाला. अशा प्रकारे पूजा केली जाते.